माऊली, हर हर दत्तगुरु. नामस्मरण करत असताना ते नाम आपल्या कानांनी ऐकावे, म्हणजे एकाग्रता व्हायला मदत होईल. भगवंताने आपल्याला ज्या स्थितीत ठेवले आहे त्यात समाधान मानून त्यांचं विसर पडू न द्यावा. नामाला स्वतःची अशी चव नाही, त्यात आपणच आपली गोडी घालून ते घेतले पाहिजे. जे काम प्रत्यक्ष भगवंत करतो तेच काम त्यांचे नाम करीत असते. नामाबद्दल संशय किंवा विकल्प आले तरी ते तसेच आग्रहाने घ्यावे. सर्व संशय आपोआप नाहीसे होतील. प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे, तसे नामाच्या अखंड सहवासाने त्याचे प्रेम आपोआपच येईल. जो शहाणा असेल त्याने समजून आणि जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावीत. नामाचे साधन हे फास्ट गाडीप्रमाणे आहे. रंग दिसणे, प्रकाश दिसणे, आवाज ऐकू येणे ही मधली स्टेशने सोडून नाम एकदम भगवंताकडे नेऊन पोहोचवते. नामस्मरण सतत केल्याने आज ना उद्या भगवंताचे प्रेम येईलच असं समजून नामस्मरण करावे. नाम घेत असता जे घडेल ते आपल्या हिताचेच असते हा भरवसा बाळगावा. अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे. भगवंताचे नाम घेणे हे मौनच आहे. माऊली, आपल्या आजचा व्हिडिओ आहे नामस्मरण कसे करावे आणि आपल्या पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे नामस्मरणाचे फायदे कोणते. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि भक्तीचा हा व्हिडिओ शेअर करून पुण्य कमवा. चला तर पाहूया नामस्मरण कसे करावे. नामस्मरण करण्यासाठी देवांची प्रार्थना करत देवांच्या नामाचा जप करावा. दत्तगुरूंना प्रार्थना करावी की प्रभू, माझं मन तुमच्या नामस्मरणामध्ये एकाग्र होऊ द्या. माझा देह, माझे मन, माझी बुद्धी, माझं चित्त तुमच्या नामात एकाग्र होऊ द्या. नामस्मरणाची प्रक्रिया सोपी आहे. जिथे तुम्ही देवाचे नाव मनात किंवा ओठांनी उच्चारता, हे मन शांत करण्यासाठी आणि जीवनात सकारात्मक बदल घडण्यासाठी उपयुक्त आहे.
नामस्मरण करताना श्री गुरुदेव दत्त हे नाम मुखाने उच्चारावे आणि उच्चारल्यानंतर हे नाम आपल्या कानांनी ऐकण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळं तुमचं मन नामस्मरणामध्ये एकाग्र होईल. त्यानंतर हळूहळू तुमचं बुद्धी तुम्हाला प्रश्न विचारेल की कानाने जे ऐकत आहात श्री गुरुदेव दत्त म्हणजे काय? त्यावेळेस हळूहळू तुमच्या मानसिक पटलावरती श्री गुरुदेव दत्त हे नाम तुमच्या मानसिक पटलावरती हळूहळू श्री गुरुदेव दत्त हे अक्षर ब्रह्म नाम पुढे येऊ लागेल. आणि असाच अभ्यास निरंतर अखंड केल्यामुळे हळूहळू ज्या ठिकाणी श्री गुरुदेव दत्त हे अक्षर ब्रह्म शब्दब्रह्म येत आहे त्या ठिकाणी दत्तगुरूंचं रूप प्रकाशित होईल. असं नामस्मरण करावं. देवाचे नाव निवडा. जे नाम तुम्हाला प्रिय आहे ते नाव तुम्ही निवडा. नामस्मरण करताना तुमचं मन शांत आणि स्थिर ठेवून नामस्मरणाला बसा. देवाच्या नावाचा जप मनात किंवा ओठांनी करा. तो कानांनी ऐका. दृष्टीमध्ये ते नाम आणा. पहिलं नाम हे वाचेने करा, वाचिक नाम करा. त्यानंतर मानसिक नाम करा. त्यानंतर हळूहळू नाव कंठामध्ये येईल आणि त्यानंतर ते हृदयामध्ये जाऊन संपूर्ण रोमा रोमात तुमचं नाम हळूहळू येईल. सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ अशा वेळेत नियमित नामस्मरणाचा सराव करा. अखंड नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. उठता बसता, चालता बोलता, खाता पिता, क्षणोक्षणी श्वासाश्वासा नाम जपे, दुविधा रहे न कोय, अशा प्रकारे श्रीकृष्णांनी सांगितलं आहे. या प्रकारे नामस्मरण करा. नामस्मरण करताना कोणतीही अपेक्षा न ठेवता निष्काम भावनेने जप करा. नामस्मरण करताना येणाऱ्या अडचणीवरती उपाय, जर कंटाळा येत असेल तर नामस्मरणाची पद्धत बदला. बसून नामस्मरण करताना कंटाळा येत असेल तर थोडं उठा, थोडं फिरून या, पुन्हा नामस्मरणाला बसा. नामस्मरण हे वैयक्तिक परिवर्तनाचे शक्तिशाली माध्यम आहे असे फ्यू एबल नमूद आहे.
गर्व टाळा. नामस्मरणाच्या साधनेत सर्व सर्व गर्व आणि ताठा येऊ देऊ नका, कारण त्यामुळे उपासनेचा उद्देश बाजूला जाऊ शकतो. नामस्मरण हे कलियुगातील सर्वात महत्त्वाचे साधन आहे. त्यामुळे या साधनेमुळे जीवनात शांती, आनंद आणि आध्यात्मिक उन्नती लाभते. श्री गुरुदेव दत्त. हर हर दत्त गुरु.